मित्रांनो, तुम्हाला वावडी दिसते का बघा, कुठे गेली तर मला दिसना मोबाईलमधनं. एक मिनिट, कुठं गेली? दिसते दिसते थोडं काय या दोऱ्याच्या नेटव्याने बघायचं. परिसर मागं तू थांब. ता बघा मधोमध बघा मोबाईलच्या, मला दिसते मोबाईलमधनं म्हणल्या कवा तरी असे बी दिसणार मित्रांनो. हिला अक्काच पासष्ट रुपयाचा सर सोडलाय आम्ही आता. हे जे दोरा आहे का नाही पूर्ण भेंडोळ हा सोडलाय, हातात दिसत असेल तुम्हाला. ताना आलाय मित्रांनो बराच, एका हाताला ओढते मला फार खालतं. पण नका दुसरी एक इथं वावडी बघा, इथं ही मेत्र्यांची वावडी आहे ना, ह्याच्यावर आता आम्ही पलीकडे लावली पण आमची दिसणार आम्हाला बी कधीतरी दिसती. मित्रांनो व्हिडिओ नाही काय नाही आज काढला, म्हणून आज व्हिडिओ घेतला. आता कसं काय वाटते वावडी आपली? परी कोणाची वावडी?
माझी माझी.
त्याला वावडी केली बघा. मला हात दुखून आलावर पण काय वावडी दिसना. चालतंय मित्रांनो, आपल्या किरण लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि चुकीचं काय वाटत असलं तर कमेंट करा. रामकृष्ण हरी मित्रांनो, धन्यवाद.